Good morning sir. Sir, my resume sir. हो सर, मला कॉम्प्युटर येतं सर. चालू करायला आणि बंद करायला येतं सर. आणि माऊस पण मी असं एका हाताने हलवू शकतो सर. आणि दोन्ही हाताने टायपिंग करण्याचे माझे टॅलेंट आहे सर. हो सर. आणि एका तासात मी दोन शब्द टाईप करू शकते सर, एवढं माझं स्किल आहे जबरदस्त. आणि ती केलेली दोन्ही शब्द 99% चुकीचे असणार सर. Yes sir. हो सर. सर, मी फक्त शनिवार आणि रविवार काम करणार आणि बाकीच्या दिवशी मी काम करणार नाही आणि मी फोनही उचलणार नाही. हो सर. Yes sir. मला सर पगार हवा आहे 2 लाख रुपये सर आठवड्याला सर. हो सर. ठीक आहे सर, ठीक आहे सर. तुमच्या मेलवर माझं जॉईनिंग लेटर येईल, तुम्ही मला जॉईन करून घेताय. ओके. आणि आता हे जाऊन मी आमच्या घरी सांगतो, तुम्हीही तुमच्या घरी सांगा. Yes sir. आणि प्रत्येक एक आठवड्याने सर माझी सॅलरी इन्क्रीज होईल सर. हो सर, 1000 रुपये आठवड्याला वाढेल सर माझा पगार. मान्य असेल तर लगेच मी तुम्हाला जॉईनिंग लेटर पाठवतो माझं, लगेच तुम्ही सही करा, विषय होऊन जाईल. ठीक आहे सर. ओके सर. ठीक आहे सर, उद्या 1:30 वाजता तुम्ही या, मी येतोच. ठीक आहे.